प्रत्येक सजीव एक आत्मा आहे. प्रत्येकाला जगण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. प्रत्येक प्राण्याला भूक आहे आणि ती मिटवण्यासाठी सगळेच प्रयत्न करत असतात. या सजीव सृष्टीत फक्त माणूस असा आहे की त्याला आपल्या भावना व्यक्त करता येतात, विचार करता येतो आणि बोलता सुद्धा येते. या सगळ्या वरदानासोबत माणसाला भूक सुद्धा मोठी दिली आहे. प्राणी त्यांची भूक भागल्यावर अन्नाला तोंड लावत नाहीत. त्यांच्यासमोर कितीही असलं तरी ते जेवढी भूक आहे तेवढेच खातात आणि जेव्हा भूक लागते तेव्हाच अन्नाच्या शोधात राहतात. पण आपलं असं नसतं हो ना? माणसाची भूक आजपुरती नसते. त्याला विचार करता येतो. तो त्याच्या भविष्याचा विचार करतो आणि प्रत्येक वेळी तो आहे त्यापेक्षा जास्त मिळवण्याचा प्रयत्न करत राहतो. हे चुकीचं की बरोबर हे तुम्ही विचार करा. तुमचं सुद्धा मत तुमच्यापुरतं असू शकतं. मी तर माझं मत मांडणारच आहे. माझं मत भविष्यासाठी तरतूद करणं हे आहे आणि ते चुकीचं नाही कधीच. ही गोष्टच तर आहे आपलं वेगळंपण, पण किती मिळवायचं, कुठं थांबायचं या गोष्टी मला फार महत्त्वाच्या वाटतात. आपण स्वतःचा विचार करत असताना कोणाला हानी करत नाही ना, हे पाहणं माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. महत्वाकांक्षी असणं, त्यासाठी प्रयत्न करणं, धडपडणं, हरून जाणं, परत नव्यानं सुरुवात करणं, हे असं जगणं माणसाने जगावं असं परमेश्वराला सुद्धा वाटत असेल ना? मला वाटतं देवानं सगळ्यांना बनवलं, त्यात त्याचं सगळ्यात आवडतं मूल माणूस असणार. बघा ना, कारण सगळ्यांपेक्षा वेगळं त्याने माणसाला बनवलं, त्याला क्षमता दिली. बुद्धीच्या जोरावर माणूस त्याच्या क्षमतेपलीकडील गोष्टी सुद्धा करतो. कोणताही प्राणी हवेत उडू शकत नाही, पण माणसाने विमान बनवलं, मिळवलं ना क्षमतेपलीकडे. बघा, म्हणून आपण स्पेशल आहोत. आपल्यावर त्याचं फार प्रेम आहे. तो आपल्याला इंडिकेशन देत असतो. पण आपण पाहतो ना, जास्त हट्ट पुरवला किंवा जास्त प्रेम मिळाले की काही मुलं कशी हट्टी बनतात, त्रास देतात. अगदी तशीच माणसांच्या डोळ्यावर लोभाचा चष्मा चढला की त्याला हव्यास, स्वार्थ चिकटतो आणि तो त्याच्या पतनाच्या मार्गावर चालायला लागतो. त्यांची विवेकबुद्धी नाहीशी होते आणि मग सतत तक्रारी आणि इतरांच्या प्रगतीबद्दल द्वेष, मत्सर या भावना जागृत होतात. जसे एका माणसात चांगले गुण असतात तसे वाईटही असतात, पण ज्या विचारांना खत पाणी मिळतं ते मोठे होतात. चांगले गुण जोपासले तर ते व्यक्तिमत्व एक चांगला नागरिक बनतो आणि हेच तर देशाचं भविष्य घडवतात. याच्या विरुद्धही परिस्थितीत काय घडतं हे तुम्हाला माहीतच आहे.
आता हे चांगलं वाईट शिकण्यासाठी काही पदव्या घ्याव्या लागत नाहीत. चांगलं वाईट प्रत्येकाला समजतं, पण यात निवडतानाच जर तुम्ही वाईट निवडलं तर तो तुमचा चॉईस आहे आणि असे चॉईसेस तुम्ही करत जाता आणि मग कधीतरी एका वळणावर तुम्हाला पाठीमागे पाहावं लागतं. त्यावेळी पश्चातापाची वेळ येते फक्त. तुम्ही विचार करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात एकतरी असा व्यक्ती आहे का, किंवा तुम्हाला कोणाबद्दल असं वाटतं का की यार याचं चांगलं झालं पाहिजे? आणि कोणी असा आहे का की हा कसा कमवतो एवढं, कसा प्रगती करतो, देव मलाच का काही देत नाही, असे प्रश्न पडतात का? इथेच तुम्हाला कळलं असेल तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता ते. दुसरा प्रकार जरा जास्त पाहायला मिळतो आणि दुसऱ्या प्रकारासाठी जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. पण कोणाचं तरी भलं व्हावं ही आहे सद्भावना आणि ती जोपासावी लागते. त्या मनाला तेवढं निर्मळ ठेवावं लागतं, ते जाणीवपूर्वक करावं लागतं. जसं एखादं रोप किंवा पीक चांगलं येण्यासाठी सगळं तण उखडून टाकावं लागतं, अगदी तसंच एका मनाला निर्मळ ठेवण्यासाठी सुद्धा कितीही स्वार्थी, द्वेष करणाऱ्यांची सोबत मिळाली तरी अशी सोबत सोडण्याची कसोटी फार करावी लागते. आपल्या मनाचे संगोपन करावं लागतं, त्याला सतत चांगले विचार, व्यक्ती अभ्यासाव्या लागतात. तुम्ही ओळखा स्वतःला, प्रत्येक दिवस तुम्हाला एक नवी संधी घेऊन येतो. आजवर कितीही तुम्ही चुकला असला तरी परमेश्वर नेहमी तुम्हाला सुधारण्याची संधी देतो. एकदा चांगलं वागून बघा, कधीतरी स्वतःपेक्षा समोरच्याच्या भल्याचा विचार करा. जे काही सहज करता येईल अशी गोष्ट करा. चांगलं करा म्हणजे काही जाऊन पैसे वगैरे वाटा असं नाही म्हणत मी. एखाद्याला तुम्ही कसे आहात, तुम्हाला काही त्रास आहे का असं विचारा. बघा त्या व्यक्तीला सुद्धा कुणीतरी विचारलं याचं बरं वाटेल. एखाद्या झाडाला पाणी द्या. जाणीवपूर्वक आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ना असं वागण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही स्वतःसाठी जगताना कोणाचं काही वाईट करत नाहीत ना हे नक्की स्वतःला विचारा. आणि तुमचं स्वतःवर खरंच प्रेम असेल तर तुम्ही स्वतःला नक्की बेटर पर्सन बनवाल. जितकी दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो त्यातल्या काही अपेक्षा आपण स्वतःच्या स्वतः पूर्ण करू शकतो. जिथपर्यंत आपण आपल्या आनंदासाठी स्वतःला जबाबदार बनवणार नाही तोपर्यंत आपली नौका हेलकावे खातच राहणार. स्वतः आनंदी राहणं आणि तसंच आनंदी वातावरण आपल्या आजूबाजूला बनवलं तर आयुष्य जगताना मजा येते ना.
सगळं घरातलं वातावरण जेव्हा उत्साही, आनंदी असल्यावर कसं समाधान वाटतं. ही खरी श्रीमंती आहे. तुम्ही किती सहजपणे आनंदी जगता हे महत्वाचं आहे. उद्याचा विचार करा, सगळं सांभाळा, सावरा, पण तुमचं जगणं सोडून नांगराला बांधलेल्या बैलासारखे इच्छेविरुद्ध काम करू नका. एखाद्याला दाखवण्यासाठी ऋण काढून सण करू नका. अति तिथे माती हे सगळ्यांनी लहानपणीच शिकलंय. आठवते का ती गोष्ट एका भिकाऱ्याची? एक भिकारी असतो, त्याच्याजवळ फक्त एक ठिगळ लावलेली झोळी असते. तो सारखा देवाला तक्रार करत असतो, त्याच्याकडे काही नाही म्हणून. मग एक दिवस देव त्या भिकाऱ्याला दर्शन देतो आणि सांगतो, मी तुला सोन्याची नाणी देतो, तुला पाहिजे तेवढी घे. पण देव आधीच सांगतो की ही नाणी जमिनीवर पडली तर माती होणार. भिकारी झोळी पसरून उभा राहतो. देव त्याला थोडी सोन्याची नाणी देतो आणि विचारतो, पुरे झालं तुला की अजून देऊ? भिकाऱ्याला वाटतं झोळी भरून नाणी घ्यावी म्हणजे आयुष्यभर काही चिंता राहणार नाही. तो देवाकडे मागतच राहतो आणि एक वेळ येते की झोळी भरून जाते. झोळी थोडी जीर्ण झालेली किंवा ठिगळ असलेली असते. भरत आली की ओझ्याने ती फाटते आणि काय, सगळी नाणी जमिनीवर पडतात आणि त्याची माती होते. देवानं सांगितल्याप्रमाणे होतं सगळं. भिकाऱ्याला संधी मिळाली होती, पण त्याने ती हव्यासापोटी घालवली. त्याची परिस्थिती सुधारली का नाही म्हणून कोणतीही गोष्ट अति करायची नसते. आपल्या आयुष्यात अशा अति कोणत्या गोष्टी करतो ते ओळखा, विचारा स्वतःला. आपण स्वतःला इव्हॅल्युएट करायला हवं. दुसऱ्यामधले दोष काढण्यापेक्षा स्वतःच अनालिसिस करून आपल्या मर्यादा ठरवता आल्या पाहिजेत. दुसऱ्यांना चेंज करणं, इम्प्रूव्ह करणं फार कठीण आहे. त्यासाठी फार वेळ आणि एफर्ट्स घ्यावे लागतात. तरीसुद्धा रिझल्ट तुमच्या मनानुसार असेल असं नाही. या उलट स्वतःला वेळ दिला, काय चुकतंय काय नाही, तर आपण स्वतःमध्ये चेंजेस करू शकतो. त्यातून इम्प्रूव्हमेंट होणारच. स्वतःसाठी विचार करून बघा एकदा. धन्यवाद.